नाही, पहिलं माझं नाव गाव तसलं असतं ना.
हा तुमचं नाव तुमचं
जरा हवा कर की पहिल्यांदा असं तसं.
ए, मी विचारतो तुला काय, मी मी का
थांबा, मी विचारतो. तुम्ही इंट्रोडक्शन. हा
तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे.
पाय बरोबर का शॅम्पल चालू आहे आता.
हा बरं, हा अरे बरं कर चालू.
शॅम्पल आहे, शॅम्पल आहे.
हा
गणित शॅम्पल आहे.
तुमची ओळख सांगा पहिल्यांदा. हीच राहा.
Cut cut.
तुझी घ्यायची म्हणल्यावर कशी घेशील तू?
कशी म्हणजे नंबर बसल्या
काय काय म्हणशील, काय काय म्हणशील?
बघू आता.
तुमचे थोडक्यात इंट्रोडक्शन सांगा लोकांना.
माझं नाव आशिष वावरे. थांब किटका.
इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलोय, जरा फास्ट झालं, जरा कडक घेण्यासाठी आलो आहोत. तर हा जो इंटरव्ह्यू आहे तो आपल्याला तीन चॅनलवर बघण्यास भेटणार आहे. मला आज जमानाच राहू राहू द्या. तर नमस्कार मित्रांनो, टी व्ही आर मराठी आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत नातेपुते येथे. खरा कट. तर नमस्कार मित्रांनो, टी व्ही आर मराठी या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत नातेपुते येथे आणि नातेपुते म्हणजे आपलं गावच आहे. आणि तिथं आपण आज ज्या पैलवानचा इंटरव्ह्यू घेणार आहोत ते म्हणजे पैलवान आशिष वावरे, ज्यांचं यावर्षी मेडल बसलेलं आहे. तर हा जो आपण इंटरव्ह्यू आता शूट करत आहोत तो आपल्याला तीन चॅनलवर बघण्यास भेटणार आहे. एक म्हणजे टी व्ही आर मराठी, दुसरा गणेश वाघमोडे आणि तिसरं रेसलर चॅम्पियन. तर आज आपण भेटू हे आहेत पैलवान गणेश वाघमोडे आणि त्यानंतर पैलवान आशिष वावरे ज्यांचा आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत.
नमस्कार.
तर आपण थोडक्यात त्यांचं इंट्रोडक्शन घेऊ. तर आशिषदा, पहिल्यांदा तुमचं इंट्रोडक्शन प्रेक्षकांना सांगा.
माझं नाव आशिष दादासो वावरे, गाव मोरोची, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तर प्रत्येक पैलवानाचा जो सुरुवातीचा काळ असतो तो सर्वप्रथम आपण जाणून घेऊ आशिषदांकडून. तर सगळ्यात पहिल्यांदा तुमची कुस्ती सुरुवात कशी झाली ती प्रेक्षकांना सांगा.
आमच्या घरात पूर्वीपासूनच परंपरा आहे कुस्तीची, त्यामुळे घरापासूनच कुस्तीचे धडे मिळाले आम्हाला. सुरू मला सुरुवातीला नातेपुते तालमीत मला आणि माझा भाऊ तानाजी दोघांना आमचं चुलतं घेऊन यायचं नातेपुत्याला तालमीत प्रॅक्टिसला आणि ह्या तालमीत प्रॅक्टिसला घेऊन यायचं आणि तिथूनच कुस्ती सुरुवात झाली.
तर त्या वर्षी म्हणजे तुम्हाला आठवतंय का त्यावेळेस तुम्ही किती वर्षात होता ज्यावेळेस तुम्ही तालमीमध्ये पहिल्यांदा पाऊल ठेवले?
मी नववीत होतो त्यावेळेस येत होतो इथं तालमीत प्रॅक्टिसला.
तर तुम्हाला एक प्रश्न विचारायचा म्हणजे पैलवानाला असं काय असतं का वय की या वयात सुरुवात केली पाहिजे, या वयात असं कोणतं वय आहे ज्या वयात पैलवानांनी पहिल्यांदा तालमीत सुरुवात केली पाहिजे प्रॅक्टिसला?
दहा बारा वर्षाचं असल्यापासून चालू केली तरी लवचिकताही राहते. उशिरा चालू केल्यावर लवचिकता कमी होते, त्यामुळं कुस्तीला अडचण येते.
बर, मग तुमची तसे दोन तीन वर्ष तुम्ही म्हणजे थोडक्यात जे तुम्ही सांगितलं त्यानुसार थोडी लेट सुरुवात झाली, तर त्याचं काय म्हणजे त्या फरक पडला का नाही काय पडला फरक?
हां, नाही एवढं सुरुवातीलाच म्हणजे असं कुस्तीचं म्हणजे प्रॅक्टिस डाव प्रॅक्टिस हे करताना शंकर काळे वाजतात असतील, देवीदास काळे अण्णा असतील, त्यांना सुरुवातीला कुस्ती कशी खेळायची ते कुस्तीतले स्किल्स ही त्यावेळेसच शिकवले होते, त्यामुळे नाही एवढं काय वाटलं उशीर झाला.
बर, तुमचे आतापर्यंतचे अचिव्हमेंट काय आहेत कुस्तीमधले? म्हणजे आपण आता इंटरव्ह्यू घेत आहोत, म्हणजे तुमचं मेडल बसलं आहे त्यामुळे आपण इंटरव्ह्यू घेत आहोत. तर आतापर्यंतचे अचिव्हमेंट सांगा जे तुम्ही कुस्तीमध्ये मिळवलेले आहेत मेडल.
महाराष्ट्र केसरीला दोन गोल्ड दोन ब्रॉन्झ आहेत.
बर,
आणि नॅशनलला, युनिव्हर्सिटी नॅशनलला एक गोल्ड आणि एक ब्रॉन्झ आहे. आणि ग्रँड पिक्स नॅशनलला एक सिल्वर आहे. आणि बाकी इथं कामगार केसरी म्हणा, ऑलिम्प मिनी ऑलिम्पिक गेम्सला गोल्ड आहे शहाऐंशी किलोला. कामगार केसरी एकदा गदा आहे आणि एकदा तिसरा बसला होता. परत त्रिमूर्ती केसरी, ती बाकीच्या लोकल स्पर्धा आहे, बसवेश्वर केसरी बाकीच्या आहेत. आणि मैदानी कुस्तीत पण गदा मिळालेले आहेत.
तर तुम्ही प्रेक्षकांना सांगू शकता का की आतापर्यंत किती गदा मिळवलेले आहेत तुम्ही?
अठरा गदा आहेत आता.
अठरा गदा. तर मेडल जे आपण सांगितलं म्हणजे महाराष्ट्र चॅम्पियन जी मानाची स्पर्धा म्हणजे महाराष्ट्रातली जी मानाची स्पर्धा आहे जी म्हणजे महाराष्ट्र केसरी, तर महाराष्ट्र केसरीमध्ये पहिले मेडल कोणत्या साली भेटलं तुम्हाला?
दोन हजार सोळा साली.
दोन हजार सोळा.
हां.
आणि या वर्षी आपण दोन हजार तेवीस ला धाराशिव येथे झालेल्या स्पर्धेत पण मेडल मिळवलं, म्हणजे जवळपास सात वर्षाचा कालावधी भेटला.
हां. हां.
तर त्या सात वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही परफॉर्मन्स तुमचा कसं काय आहे असं कसं ठेवला कॉन्स्टंट मध्ये?
परफॉर्मन्स प्रॅक्टिस कंटिन्यू चालू होतं आणि डाएट पण व्यवस्थित होता, त्यामुळे परफॉर्मन्स टिकून राहिला.
तर डाएट बद्दल थोडक्यात सांगा, तुमचा काय डाएट असतो प्रेक्षकांना, की एका पैलवानाचा सकाळपासून संध्याकाळपर्यंत पैलवान काय खातो, काय पितो?
सकाळी मनुका ज्यूस असते, परत प्रॅक्टिसवरून आल्यानंतर थंडाई असते, प्रोटीन असते, नाश्ता असतो, ओट्स, दलिया, शिरा, शेवाळ्या, म्हणजे आपण जे त्या आवडीनं बनवतो आपण नाश्ता सकाळी.
बर,
आणि मोसमी ज्यूस, डाळिंब ज्यूस हे काय शेड्यूलनुसार असते. आणि परत अंडे, चिकन खाते काय जे ते.
तर तुमच्या व्यायामबद्दल थोडक्यात सांगा, व्यायाम प्रकार कोणता कोणता व्यायाम करता तुम्ही?
व्यायामाचं शेड्यूल असते आठ दिवसाचं, आठवड्याचं शेड्यूल.
बर,
मग त्यात एक दिवस पायऱ्या, क्रॉस कंट्री, रनिंग, सपाटे बदलून बदलून असते दररोज प्रॅक्टिस.
तर असे आता तुम्ही सध्या कोणत्या तालमीमध्ये प्रॅक्टिस करता?
आता मी सध्या शिवरामदादा तालीममध्ये आहे पुण्यात.
बर,
तिथे चंद्रकांत तात्या कटके यांची तालीम आहे. महाराष्ट्र केसरी अभिजित दादा कटके यांच्या मार्गदर्शनाखाली तिथे प्रॅक्टिस करतो. तिथे श्रीहरी तनगे सर, विक्रम आलाट सर आणि पटेल वस्ताजी आहेत तिथे कोच म्हणून.
आता तुम्ही आज शिवरामदादा तालमीमध्ये, म्हणजे नातेपुतेमध्ये तुम्ही सांगितलं पहिल्यांदा तुम्ही नातेपुते तालमीमध्ये होता, तर नातेपुतेमधून डायरेक्ट तुम्ही शिवरामदादामध्ये गेला का अजून तालमी वगैरे तिथं तुम्ही गेला?
हां. नातेपुतेमधून मी परत खडूसला गेलतो.
बर,
तिथं सात आठ वर्ष होतो खडूसमध्ये. तिथं वस्ताद महादेव ठवरे, बापू ठवरे हे होते. तिथं चांगलं प्रॅक्टिस केलं. माझं तिथंच असताना पहिल्यांदा मेडल लागलं होतं नॅशनलला, महाराष्ट्र केसरीला तिथं असतानाच मेडल लागलं होतं सुरुवात.
म्हणजे दोन हजार सोळाला तुम्ही सांगितलं जे मेडल लागलं त्यावेळेस तुम्ही खडूसच्या तालमीमध्ये होता.
हां. हां, तिथं. हां.
तर दुखापतीबद्दल काय सांगताल? म्हणजे पैलवान आहे म्हणजे दुखापत आलीच, तर दुखापतीमधून कसं सावरता तुम्ही?
हां. दुखापती होतातच आता पहिलवान म्हणलं, पण मला अशी मोठी
तर मित्रांनो, आपण आता शिवतीर्थ कुस्ती केंद्र नातेपुते येथे बसलो आहोत, म्हणजे पैलवानांचं बालपण इथेच गेलेलं आहे. तर इथला तुमचा अनुभव कसा होता सगळ्यात पहिल्यांदा इथून तालमीत प्रॅक्टिस केली ती?
इथं सुरुवातीला यायचो त्यावेळेस कुस्ती येत नव्हती. इथं आल्यापासून कुस्ती शिकलो आणि नंतर आता इथपर्यंत पण आलो. इथं शंकर काळे वस्ताद असतील, त्यांचं मार्गदर्शन पहिल्यापासून पण होतं ना, अजून पण आहे. त्यांचा पाठिंबा असतो पहिल्यापासूनच.
तर आता तुम्ही जेव्हा येता नातेपुतेमध्ये त्यावेळेस वस्तादांची वगैरे भेट घेता, तर वस्तादांचे रिॲक्शन काय असते म्हणजे?
हां. वस्ताद सांगते वजन वाढव, महाराष्ट्र केसरीसाठी लढायचं, पुढं वर्ल्डचं ऑलिम्पिकचं टार्गेट ठेवून प्रॅक्टिस कर असं सांगते.
तर आपण आता महाराष्ट्र चॅम्पियन तर आहात, तर मग अशी एखादी कुस्ती आवडत म्हणजे तुमची आवडती किंवा अविस्मरणीय कुस्ती आहे का जी तुम्हाला म्हणजे अजूनही लक्षात आहे? भरपूर कुस्त्या झाल्या असतील आतापर्यंत तुमच्या, पण अशी एखादी कुस्ती?
हां. ज्यावेळेस ऑल इंडिया युनिव्हर्सिटीला मी पहिल्यांदा गोल्ड घेतलं होतं त्यावेळी माझी कुस्ती फायनल आली ती हरियाणाच्या पैलवानासोबत. त्यावेळेस ती कुस्ती पंधरा सोळानं एका पॉईंटनं मी जिंकली होती. ती कुस्ती झाल्यावर असं मला खूप भारी वाटलं होतं पहिल्यांदाच. आणि दुसऱ्या वेळेस म्हणजे महाराष्ट्र केसरीला एकदा दुसऱ्या वेळेस गोल्ड घेतलं, त्यावेळेस फायनलची कुस्ती अक्षय चोरगे पैलवान यांच्यासोबत आली होती. त्यावेळेस एक पहिल्यांदाच महाराष्ट्रात असल्यामुळं गोल्ड घेतल्यामुळं, आता नॅशनलचं आधी जर घेतलं होतं मेडल, पण महाराष्ट्रात महाराष्ट्र केसरी स्पर्धेला खूप मान आहे, त्यामुळे त्या स्पर्धेत पण माझं एक म्हणजे पहिल्यापासून टार्गेटच होतं, त्यामुळे त्या स्पर्धेत मेडल घेतल्यावर पण भारी वाटलं होतं.
तर पैलवान म्हणजे कुस्ती तर आलीच, पण कुस्ती व्यतिरिक्त अशी तुमची काय आवड आहेत का कुस्ती सोडून इथं?
कुस्ती व्यतिरिक्त वाचनाची आवड आहे मला.
वाचनाची म्हणजे वाचनाची आवड आहे म्हणजे शिक्षण वगैरे झाले का तुमचं काही?
हां, शिक्षण झाले माझं. आता माझं बी पी एड झालेलं आहे मागच्या वर्षी पूर्ण. सुरुवातीला दहावीत पण दहावी बारावीत माझा पहिला नंबर आला होता शाळेत.
तर मित्रांनो बघू शकता, म्हणजे पैलवान म्हणजे काही लोकांना वाटतं की पैलवान शिक्षणात मागे असतात वगैरे, तर तसं काय नाही. पैलवानांचं म्हणजे तालमीमध्ये राहून दहावी बारावी दोन वर्ष नंबर बसलेला आहे, ही म्हणजे खूप अशी कौतुकाची गोष्ट आहे एक पैलवानासाठी.
हां.
तर आता गणेश वाघमोडे आपले मित्र आहेत, तर ते प्रश्न विचारतील थोडक्यात पैलवान.
तर मित्रांनो, फुलगाव अधिवेशनात तुम्ही शहाऐंशी किलोला खेळला आणि धाराशिव येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेत ब्याण्णव किलोला खेळला. तर एक एक सात ते आठ दिवसाच्या फरकामध्ये लगेच तुम्ही कसं काय गट चेंज केला आणि लगेच नंबर बसला तुमचा?
मी फुलगावमध्ये पण ब्याण्णव किलोला खेळलो होतो अगोदर, पण नंतर मग म्हणजे मी आजारी होतो, मला पहिल्यांदा डेंग्यू झाला होता. त्यातून पाच सहा दिवस प्रॅक्टिस केली, परत चिकनगुन्या झाला. मग त्यात माझं नव्वद एक्क्याण्णव किलो वजन होतं, तिथून डायरेक्ट ब्याऐंशी किलो वजन झालं होतं. मग परत मग मी ब्याऐंशी किलो वजन कमी झाले, मग शहाऐंशीला खेळलो परत. आणि परत मग इकडं अगोदरच निवड झाली असल्यामुळे ब्याण्णवला धाराशिवच्या अधिवेशनाला मी ब्याण्णवला खेळलो.
तर धाराशिव अधिवेशनात तुम्ही अ, किती कुस्त्या कराव्या लागल्या तुम्हाला हे मेडल घेण्यासाठी?
सहा कुस्त्या कराव्या लागल्या.
होय का? तर त्या सहामध्ये कोणती कुस्ती अशी तुम्हाला टफ वाटली की जास्त ती आव्हानात्मक कुस्ती होती?
सहामधील पाच कुस्त्या चांगल्याच होत्या, एक कुस्ती तेवढी बरी होती आपली. पाच कुस्त्या चांगल्या झाल्या.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले मित्र आशिष वावरे यांनी आपल्याला त्यांचा म्हणजे संपूर्ण कुस्तीविषयी माहिती दिलेली आहे. तर त्यामुळे आपल्या तिन्ही चॅनलच्या वतीने आपण त्यांचे आभार मानू. T V R Marathi, wrestler champion Ganesh Waghmode या तिन्ही चॅ चॅनलच्या वतीने त्यांचे आभार मानू. धन्यवाद.